तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या रानामध्ये. येथे आपण मेगा स्वीटचे बियाणाची लागवड केलेली आहे. तर मेगा स्वीट जे आहे त्यामध्ये 17 ते 18% शुगर आहे. तसेच चांगल्या प्रमाणामध्ये प्रथिने आणि फायबर बी आढळतात. त्यामुळे आपण प्रयोग म्हणून हे 2 ते 3 प्लॉटमध्ये आपण मेगा स्वीट टाकलेलं आहे कडवळ, ज्याची 3 वेळेस कापणी मिळते आपल्याला आणि चाऱ्याचं उत्पन्न बी चांगलं आहे. तरी हा जो चारा आहे प्रामुख्याने गायांमध्ये आणि म्हशींमध्ये वापरला जातो. परंतु आपण इथे एक प्रयोग केलेला आहे की गायांमध्ये आणि म्हशींमध्ये ज्यावेळेस मेगा स्वीट वापरला जातो त्यावेळेस तो सरींमध्ये लावला जातो. त्यामागे त्याचं कारण असं असतं की ते जे येणारे जे कांडे आहेत, जी त्याची जी खोड आहे त्या जाड स्वरूपात मिळाव्या आणि ते जी येणारं उत्पन्न आहे त्याचं टनेज बी जास्त प्रमाणात मिळावं. पण आपण येथे विरोधाभास केलेला आहे थोडक्यात आणि प्रयोग केलेला आहे की आपण साऱ्या पद्धतीमध्ये मेगा स्वीटचं लागवड केलेली आहे. यामागे हेच कारण आहे की त्याची जी कांडी आहे ती जास्त जाड न व्हावी ह्यासाठी आपण दाट पद्धतीने मेगा स्वीट लावलेला आहे. तर याचे जे हा जो प्रयोग आहे तो आपण पुढं भविष्यात आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा दाखवूया. धन्यवाद.